काय?
कालची दाढी दाढी कापायची.
ही थोडंसं राहू दे ना ते.
ते कापलं तर त्याचा सगळा लुक चेंज होऊन जाणार आहे ना दागू, है ना? कसा मस्त सिंहासारखा दिसतोय बघा त्याची मान, सिंहासारखी दिसते ना तागुडी. ए लाडोबा, पाय ये घाणीतून घेऊन आणि ठेव चांगल्या अंगावर, आमच्या पोटावर ठेव. अरे रे. परत त्या हाताने सोळा म्हणतोय. टायगर आंबा खायचा? आंबा खायचा का आंबा? कामदार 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 आहे ना. मेकअप चाललाय टायगरचा. टायगरची हे चालले, हेअरस्टाईल चाललेली आहे. हेअरस्टाईलमध्ये प्लॅन चाललाय हेअर कटिंग करायची का, पण हेअर कटिंग केली ना तर टायगर चांगला नाही दिसणार. आता तर कुठं मस्त त्याची केस वाढलीच सगळी. ये इकडं मी चोलते, य यो मी दाबते पाय, य य य ये मी पाय दाबते, य या ये इकडं या.
जा. जा तुझ्या.
अगो बाई, आला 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 आला. पाय दाबू तुझे केस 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 अशी चोळू. बघा किती मस्त केस आहेत, शायनी शायनी माझ्या तागुडीची, अशी लांब लचक आहेत आणि एकदम मस्त सिल्की सिल्की झालीत बघा. हे ना बाबलीची केस बघू. बाबली त्याला दाखव इकडं तोंड दाखव सगळ्यांना, सगळ्यांना तोंड दाखव ना कुतुली. आले म्हणजे बाबली. हे पप्पू घेऊ देशी, लय मस्त गोड गोड लागते पप्पू सकाळी सकाळी. दादाला बोलव जा तिकडे जा, सुमित उठलाय. हा दादाला दादाला चल दादाला बोलव. दादा कुठे आहे? दादा दादा दादाला बोलव चल.
बंधू जय भीम, जय भीम, जय भीम. हो, कामात होतो जरा.
कुठे आहे दादा? जा वरती जा, ते बघ झोपलाय तो बघ, जा. शहाण्या त्याला नाही उठवत, मला बरोबर येशील उठव. ये. सुमितला हे करतोय, घाबरतोय सुमितला, घाबरतो सुमित वरडल ना. चल ये इकडून ये, जाऊ दे ये, चल चल गार्डनमध्ये ये. जा मांजर बघा, सकाळ सकाळी घ्या मांजरींची दर्शनं.
झाडं खाऊ नकोस हा बाळा. आहे का मांजर दिसली? हे पवारींची मांजर कुठे गेली रे? तागू, टायगर. <laughs> काय गरिबानी तोंड करते बघा बघा, जसं काय मी लय सभ्य आहे, है ना? मी खूप सभ्य आहे आणि मला फिरव मम्मा, तू फिरव बोलतोय, फिरव गट्टुडी, ए गप्पुली. चला अंजूकडे जाऊ आपण आज. चला
कोण कोण बोललो असं काय?
चला,
कोण बोल कोण कोण बोललो?
तिकडे नाही. चलो चलो भागो, चल लवकर. अरे चल अंजू, ए तू चालली कुठे? बाहेर चाललीस काय ग? तुझा भाव आलाय तुला भेटायला आणि तू चालली. घेऊन आलाय बघ तिथून. फक्त एवढंच बोलली चला अंजूकडे, तसा बाहेर निघाला डायरेक्ट इथपर्यंत. लस्सी, तू आली इंटरव्ह्यू देऊन? इंटरव्ह्यू देऊन आली एवढ्या लांब? ए ए ए नो, मग आता कामाला चालली? आता आलो ना अंजूच्या इथून, आता कुठे जायचं? सकाळचा व्ह्यू किती भारी दिसतो ना, एकदम मस्त नितळ वातावरण झालंय. आता कुठं काय आहे तिथं? काय आहे? चल, नो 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 नो, काय असेल तिथे. चल चला, आपल्याला कामं करायची बाबुडी. चल गालात, चला लवकर, चला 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 इकडे या. जांभळाला जांभळं नाही आली त्या झाडाला. गेल्या वर्षी लवकर आलेली, या वर्षी खूप कमी, म्हणजे फुलं आलीत, उशिरा येतील बहुतेक, जूनपर्यंत येतील. बघा आता, बघा रानटी, हा रानटी प्राणी बघा कुठं बसला येऊन. येड्याच्या जागेवर बसलास, येडीच्या येडी बसते इथं.
याचा तरपाडा चाललाय. ए, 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 लय मार खाणार, लय मार खाणार. No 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 no, त्याला मार खाऊ दे. बघा यांची मारामारी चालले आणि तो बोलवायला येतोय. हा हे बघा, त्या मित्राला मारतायत ना, ते बघा सगळी आली तिकडं. आता याला दादागिरी याला बघा, ह्याला ना आता जास्त जोर येणार. टायगर आलाय ना, हा ए इकडे टायगर, त्याला मरू दे, मार खाऊ दे, जाऊ दे, इकडे ये. त्यांना आले मस्ती खाऊन खाऊन. त्या दोघी आहेत ना तिकडं, त्या बघा, त्या दोघी ब्राऊन कलरच्या, हा त्या बघा. आणि हा त्याचा मित्र, हा कुठे गेला?
किती फेसबुक टाकणार हो वहिनी?
हा हा त्याचा मित्र. आणि हा त्यांची कळी काढतोय या दोघींची, त्यांना इथे येऊ देईना झालंय. टायगरला आले सांगायला, टायगर चल त्यांना हाकलायला. तागुली इकडे ये, चल, नको यांच्यात जाऊ, ते पागल आहेत दोघं पण, जाऊ दे, ये इकडं. दोघं पण येडे झालेत. त्या बाकीच्या कुत्र्यांना म्हणतात इथं यायचंच नाही मैदानात. या हा येडा, या येड्याच्या बापाचा एकट्याचं मैदान आहे. चल बाबल्या, जाऊ दे त्याला, मार खातो ना त्याच गुणाचा आहे तो, चांगले मारतात. जाऊ दे, जाऊ, तू नको मारू, तू नको मारू. बघ मार म्हणल्यावर लगेच चाललंय. इकडे ये टायगर, हे बघ त्याला नको मारू, नको मारू त्याला, जाऊ दे. इकडे तू चल, या ये इकडं, चला या या, चल घरात, चल आपल्या घरात चल, जाऊ दे, चल घरात.
ती गोष्ट नसते संतोष सर, ती गोष्ट नसते.
ये इकडं, चल, चला चल, वरती बस, चल वरती बस. कुठं बसती, कुठं बसती तू? वरती जा, वरती जा, खिडकीतून बघ, बघ खिडकीतून, चल खिडकीत बघ. अरे गुड ग, गुड बॉय, माझं गुणाचं बाळचं बाळते छकुल बाळ. आईला आवाज दे, आईला आवाज दे. कुठं आई? ही बघ आई कुठे आहे? ही बघ आई आले, ये लवकर. हे ना तागुडी, आईला आवाज दे. चला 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 चल, यो यो काली बसा. बाहेर नको जाऊच, नको जाऊ बाहेर, दरवाजा नाही उघडायचा. तो येडा आहे ना, तो काय करतो माहितीये का? ते सगळे आले ना आई कुत्रे बाहेरचे, ती दोन कुत्रे आहेत, कुत्र्या, कुत्र्यांबरोबर पण मारामारी नाही करत ना, भांडणं करतो कुत्र्यांबरोबर, फिमेल बरोबर, आणि त्यांच्याबरोबर भांडणं करतो. आणि मग त्या लागल्या ना याला चावायला की तो इकडे येतो टायगरला सांगायला, दरवाजा देऊन कू कू करल आणि परत जाईल तिकडं, त्याला सांगाल मला ते मारायला आलेत आणि मला वाचव. हा हा साफ केले, जा बसवर आता. आईला सांग, हा आईने बेड साफ केला ना, आईच्या मागं मागं फिरतोय.
काय बोलतोय? काय पाहिजे?
काय पाहिजे टायगर?
काय पाहिजे? हां, दरवाजा खोल म्हणतोय, मला बाहेर जायचंय. दरवाजा खोल. चोळ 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 चोळ. हा चोळा. बघा बघा आता तिच्याकडेच लाड राहिलेला करायचा. बघा आता, है ना? अरे वा, मस्त मस्त चोळून घेतलं. अरे वा वा बाबुली. आता काय माझ्याकडे येऊच नको. दरवाजाजवळ सोड, दरवाजा सोड, मला बाहेर सोड, मला जाऊ दे, दरवाजा खोल. आई आई दरवाजा खोल. ते बघ सांगतोय, बाहेर जाऊ नको त्या गदड्यामध्ये. तो गदड्या आहे ना, स्वतः कळी काढतो आणि माझ्या पोराला नेऊन तिथं बळीचा बकरा बनवायला बघतोय. हा हा मारतो ना त्यांना सगळ्यांना, पण आज हा पण शहाणा आहे, याचे ते फ्रेंड आहेत, हा नाही मारत त्यांना. पण त्याला फक्त सोबत, हा फक्त तिथं उभा राहिला ना की काय करतो माहिती आहे का, मग त्याला दाखवत येते, मग हा आमचा भाई आलाय ना, आता आता बोला, आता बोला, असं असं त्यांचं पण आहे.
बस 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 टायगर.
अगं बाई, अगं बाई, अरे अगं बाई, अगं बाई, अगं बाई, काय लाड चाललाय, काय लाड चाललाय, म्हणून लाड चाललाय, लाड चाललाय. हा, आई डोकं पण चोळ ग, डोकं पण चोळ म्हणतोय. हा घे, पाय पण दाब आता, साहेबरावाचे पाय दाबा. बाहेर जा ना, जा उन्हात जरा, कसा ऊन लागला की पळत येतो घरात.